गुड मॉर्निंग, जय माता दी, जय एकवीरा आई. आज आम्ही चाललो उल्हासनगर ते शिर्डी आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत आहे. तर आता जाऊ, पालखी वगैरे आरती वगैरे करू ना, तिथं कसं आहे काय आहे तुम्हाला बघायला भेटेलच. तर जाऊ, मांजर पण वरडत आहे आणि मम्मीच्या पण पाय वगैरे पडू, पूजा वगैरे झाली, मस्त एक नंबर फ्रेश झालो. नाही ही आपली ID, तर ID compulsory यावर्षी. चला मी जाऊ. चला बाबांचं दर्शन घ्या. ओम साईराम. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही पहिलाच उशीर झाले, आता बघा 6:55 झाले आणि पालखी पण आता तिथं जाऊन आरती वगैरे करायची आहे, मग गाडी घेऊन जातो तिकडं. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता गाडी घेऊन जातो. चालू झाला असं वाटतो. काही कसा लुक दिसतो आपला सांगा जरा आणि कमेंटला सांगा. आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या भावाला पुढे जायचं आहे साईच्या ना बाबाच्या आशीर्वादाने, एकवीरा आईच्या पण. काही जस्ट पोहोचलो मी आता इथं. तुम्ही बघू शकता पाठीमागं घरात आहे, त्या बाबांची आरती वगैरे करू. ओम साईराम. तर बघा काही आता आलो पालखी जवळ, तर तुम्हाला दाखवतो, दर्शन घ्या तुम्ही. इथं बसले आहेत, तयारी चालू आहे. ओम साईराम. बघा रांगोळी पण गाड्या घेतली काही. आता आकाश सजणार आहे इथं.
कलियुगी अवतार, ब्रह्म साकार, अवतरण झाला स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, आरती साई बाबा. आता दुसरा गुरुवारी, करीती वारी, प्रभुपद पावरा, भय भय निवारी, भय निवारी, आरती साई बाबा. माझ्या निज द्रव्य ठेवा, बाबा जन सेवा, मागण्याची आता, तुम्हा देवादी देवा, देवादी देवा, आरती साई बाबा.
बस.
ओम साईराम. तर भेटू आता गाईज, आता पालखी काढणार आहे आम्ही इथनं. बघतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बघा. चला बाहेर. डायरेक्ट करतोय. हा, बोल. बघा, कुत्रे पण आले. बोल, बोल, साईबाबा की जय.
ए, what? What? नाचा जोरात. जय. आता मला मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटायला? तुम्ही येता का? पोपट झाला. मग आपल्या जवळ आहे ना पाठीमागचा.
बोल, काय बोलू?
बोल ना बाबांचा, कुठं चालली तू?
शिर्डीला चालली.
कितवा कितवा वर्ष तुझा?
माझा हा तिसरा वर्ष आहे ना.
तिसरा वर्ष. काय तुमचं कितवा वर्ष? पहिला वर्ष. कुठं झाले तुम्ही?
बदलापूर साईला.
बदलापूर साईनगर. बघा तर
मी माथेरानवरनं आलेली आहे.
आमची आता दरवर्षी असते, माथेरानवरून आली आहे आणि ताई पण आली आहे बदलापूरवरून. दाखवतो. हा, गेल्या वर्षी त्यांचे मिस्टर आले, तर दाखवतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही कुठून आले? ओम साईराम, ओम साईराम. बाकी नंतर इंटरव्ह्यू. ओम साईराम, जय एकवीर आहे. तर गाईस, साई पालखीचा दिवस पहिला, घसा बसले माझा. आता बघा पालखी आमची निघले इथनं. आता जाऊ आम्ही रायत्यावरती नाश्ता आहे. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. साई बाबा के, साई बाबा के, साईनाथ महाराज के. बाबा बाबा धावत चालत. आहे आहे, सगळे आहे, सगळे आहे, सगळे. जेवढी नजर झाली काही तेवढी पब्लिक आपल्या जवळ. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
साईराम पब्लिक.
पाणी आहे काय? मामे, जय माता दी, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम. जेवढा लांब जाईल तेवढी पब्लिक आहे. ए नार्या, चल जल्दी. बाबा बाबा, ओम साईराम, ओम साईराम पोटी बाई. तर काही शेवटच्या झेंड्याजवळ आलो मी. आता शेवटचा झेंडा बघू एकदा किती लांब आहे. ओम साईराम.
ओम साईराम.
डबल्या कुठं डबल्या? तर काय आता पक्के लांब गेलेत. तेव्हा पालखी पुढे गेली, मी आलो एकदम पाठी. आवाज तर आवाज दे ना. पुचका फटाका वाड्याचा बघा काय वाड्याचा पुचका फटाक्याने पालखी घेतली. हे काय? ओम साईराम. गाईज, नाश्ता बघा, नाश्ता. सकाळचा वाजला 10:45 वाजला. आता नाश्ता करायला थांबलेत गाईज.
ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम. तर गाईज, नाश्ता वगैरे झाला आमचा आणि आता आम्ही चाललो पुढं. गारवा हॉटेल जवळ आमचं, म्हणजे जवळजवळ जेवणाचा स्टॉप आहे बघा. ओम साईराम.
ओम साईराम.
मन पाव गंभीर हे ध्यान, साईचे ध्यान, पाव गंभीर हे ध्यान, कृष्ण आता दत्त साई, धरू चित्त तुझे पायी, चित्त तुझे पायी, धरू चित्त तुझे पायी, आरती साई बाबा, सौख्य दातार जीवा, चरण रजतली, विसावा. बघा गाईज, आरती वगैरे झाली आणि आम्ही आता पालखी काढली. ओम साईराम, ओम साईराम.
गाईज बघा, आम्ही आमचा स्पेशल कॅमेरा लागलाय, स्पेशल कॅमेरा तो पण पार्टीचा. हे बघा, लाईव्ह लाईव्ह. हे बघा, जायला बघला काय, कॅमेरा भारी होता, कॅमेरामॅन पण भारी होता.
हे नितेश भाऊ, ते मारलं का?
गाईज, जेवायला बघा काय बनवले जेवायला. हे बघा, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
साईराम भाऊ.
45 45 दो. तर गाईज बघा, साई भक्त कसे जेवायला बसलेत. ओम साईराम. हे बघा. हे दोघांचा पहिला वर्ष आहे साई. कसा वाटला तुम्हाला? बरं वाटलं. तुला रे? बरं. तर आमचा वंश पण आलाय. वंश, दोन शब्द बोल, काय बोलतो तू? हा, कसं वाटलं तुला?
चांगलं वाटतं आपल्याला.
पाय दुखताय का तुझे? साई पालखीचा दिवस पहिला. साई ब्राह्मण पाड्यात भरला तुझा पालखी सोहळा. बोला ओम साईराम. आनंद कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की. ओम साईराम. साई बाबा की. अरे वा, घे लवकर घे.
आलं तर पाहिजे, अरे आलं तर पाहिजे, पुढचं काय बोलू?
हा, घे.
अरे तेवढंच तर आहे.
हे घे पाणी, चल.
तेवढं नाही, पुढचं पण आहे. नंतर काढू, नंतर काढू. युट्यूबवर सर्च मारावं लागेल, युट्यूबवर सर्च मारावं लागेल आपल्याला.
रोडाचं काम चालू आहे बघा. आम्ही बघा तिथे चाललोय पालखी घेऊन. आता रोड कधी बनल काय माहित नाही. टाकटूक टाकटूक चालू आहे गण.
गाईज बघा, 9:15 वाजला. फायनली आम्ही स्टॉपवरती पोहोचलोय आणि फुल कालोख आहे. साहेब बाबा के, बाबा के. जवळला पापड. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम दादा, ओम साईराम. ओम साईराम. आता बाबांची आरती वगैरे झाली गाईज. आता जेवायला आलो आम्ही. आणल्या आपण सगळ्यात शेवटला.
सगळ्यात शेवटला.
गाईज बघू शकता, गण्यांनी पालखी उचलली कधीपासून आणि रात्रीचं वाजलं जवळजवळ 8:30 वाजला. अजून स्टॉपचा काय आमचा फिक्स नाही. काय?